जय गजानन. रसिको नमस्कार. Geetanjali Vividh Rang या संचातर्फे मी दीपक खरे आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत करतो. आज चैत्र पौर्णिमेला आपण परमराम भक्त हनुमंत यांचा जन्मदिवस साजरा करत असतो. जेव्हा एखाद्या भक्ताच्या किंवा सेवकाच्या हृदयात त्याच्या आराध्य देवतेचा सतत वास असेल तर तो किती पराकोटीचा भक्त असेल याबद्दल काही वेगळे सांगण्याची गरज नाही. हनुमंत केवळ बुद्धिमानच नाही तर शक्तिमान आणि चिरंजीव सुद्धा आहे. अशा या महाबलशाली हनुमंताला वंदन करून आपण पुढील गीताचा आनंद घेऊया, जे श्रीमती माई खरे यांनी लिहिले व स्वरबद्ध केले आहे. आमचा हा प्रयत्न आपल्याला आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट अवश्य करावे आणि आमच्या संचाला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर करावे ही विनंती. धन्यवाद.
नमन नमन तुझ हे हनुमंता, नमन नमन तुझ हे हनुमंता. अंजनी तनया रामदूता, अंजनी तनया रामदूता, नमन नमन तुझ हे हनुमंता, नमन नमन तुझ हे हनुमंता. राम भक्तीसी लीन होऊनी, राम मूर्ती हृदयी भरोनी, राम भक्तीसी लीन होऊनी, राम मूर्ती हृदयी भरोनी, राम नामा अखंड स्मरोनी, राम नामा अखंड स्मरोनी, झाला त्याचा जीवलगा, झाला त्याचा जीवलगा. नमन नमन तुझ हे हनुमंता, नमन नमन तुझ हे हनुमंता.
अपार सिंधू लांघुनी गेला लंकापतीला दावूनी लीला. अपार सिंधू लांघुनी गेला लंकापतीला दावूनी लीला. सुवर्ण नगरी भस्म करोनी, सुवर्ण नगरी भस्म करोनी, शोधियली ती जननी सीता, शोधियली ती जननी सीता. नमन नमन तुझ हे हनुमंता, नमन नमन तुझ हे हनुमंता. रुद्राचे अवतार मारुती, सोडी कृपेची धार मारुती. रुद्राचे अवतार मारुती, सोडी कृपेची धार मारुती. चुकवावी ही येर झार हो, चुकवावी ही येर झार हो. जन्मोजन्मी ची तू आता, जन्मोजन्मी ची तू आता. नमन नमन तुझ हे हनुमंता, नमन नमन तुझ हे हनुमंता. अंजनी तनया रामदूता, अंजनी तनया रामदूता. नमन नमन तुझ हे हनुमंता, नमन नमन तुझ, नमन नमन तुझ, नमन नमन तुझ हे हनुमंता.